खोटं नाटक करून आमदार विलासबापू भुमरे यांचे नाव खराब करण्याचं काम करण्यात येत आहे असा आरोप जयकिशन कांबळे यांनी केलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे खासदार संदीपान भुमरे यांच्या ड्रायव्हरच्या नावावर दीडशे कोटीची जमीन असल्याने एकच खळबळ उडाली आहे. हैदराबादमधील सालार जंग कुटुंबातील वंशज एकशे पन्नास कोटीची जमीन खासदार संदीपान भुमरे यांचे ड्रायव्हर यांच्या नावाने दिली आहे. त्यामुळे भुमरे हे अडचणीत आले आहेत. विलास बापू भुमरे प्रतिष्ठानचे जयकिशन कांबळे यांनी वरील सगळे आरोप हे खोडण्यात आले आहेत. एखाद्या ड्रायव्हरने कोणाची किती सेवा करावी आणि त्यांचं जीवन त्यांनी कसं जगावं हा त्याचा प्रश्न आहे. भुमरे यांची काही केल्या जात आहे.
आता काय सांगाल, अं, भुमरे कुटुंबावर आरोप करण्यात आलेला आहे.
आज या ठिकाणावरनं आमचे नेते, लोकनेते, पारदर्शक नेते, विकासाची गंगा संभाजीनगर नगर मध्ये पालकमंत्री असताना आणणारे आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब व आमचे युवकाचे नेते, युवकाचे प्रेरणास्थान लोकनेते आमदार विलास बापू घुमरे साहेब यांच्यावर जे खोटे नाटे आरोप आज करत केला जात आहे व वेगवेगळ्या ठिकाणच्या बातम्या लागत आहे, अत्यंत चुकीच्या घ- गोष्टी करत आहे. एका ड्रायव्हरने कोणाची किती सेवा करावी आणि एका ड्रायव्हरने काय त्याच्या त्याच्या जीवनात जगावं हा त्याचा प्रश्न आहे. परंतु काहीच आता गोष्टी तथ्य नसताना सुद्धा जाणीवपूर्वक एका ड्रायव्हरचा विषय घेऊन यांना जर ब- राजकीय प्रेरितून बदनाम केला जात असेल तर हे अत्यंत निंदनीय गोष्ट आहे, ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. याचा आम्हाला आज एकदम निषेध वाटतो की इतक्या पारदर्शक नेत्याला, विकासाची गंगा आणणाऱ्या नेत्याला जर जाणीवपूर्वक राजकीय हेतून काहीतरी बदनाम करण्याचं काम करत असेल तर हे योग्य नाही, एवढंच आज आम्हाला सांगायचं.
एका ड्रायव्हरकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसा, एका ड्रायव्हरकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात दीडशे कोटीची प्रॉपर्टी म्हणजे नाव पण असं वाटतं, कुठे असं शंका वाटते की हात आहे म्हणून.
नाही नाही, यात कुठल्या प्रकारचा शंका आता असं काही डोक्यात ठेवू नका. यात चौक काय असेल ते सगळं होऊन जाईल. परंतु ड्रायव्हरचा प्रश्न आहे, तो ड्रायव्हर आहे, त्यांनी कोणाची किती सेवा करावी त्याचं काम हे. ड्रायव्हर मालकाला घेऊन जाणे, मालकाला सोडणे, साहेबाला आणणे, साहेबाला घेऊन जाणे, बाकी त्याच्या जीवनात तो काय करतो हा त्याचा प्रश्न. पण त्याच्या नावाला बा- हे करून किंवा त्याचं कारण घेऊन जर बदनाम केलं जात तर हे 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 बरोबर नाही. पण
नाव काय तुमचं?
जयकिशन कांबळे, अध्यक्ष, विलास बापू घुमरे प्रतिष्ठान.